जय शिवराय मित्रांनो. MahaDBT योजनाच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कृषी यांत्रिकरणाच्या अंतर्गत लाभार्थ्याची निवड झालेले जे काही शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना 9 जानेवारी 2026 पर्यंत आपली कागदपत्र अपलोड करायचे आहेत, अन्यथा त्यांचे अर्ज बाद होणार आहेत. मित्रांनो, राज्यात महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या सर्वच्या सर्व योजना राबवल्या जातात. याच्यामध्ये केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकरण, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण, RKVY असेल, कृषी उन्नती असेल किंवा इतर एकात्मिक फलोत्पादन असेल, या सर्व बाबीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या यांत्रिकरणाच्या सुविधा या बाबींकरता शेतकऱ्यांना महाडीबीटी फार्मर स्कीमच्या माध्यमातून अर्ज करता येतात आणि असे लाखो अर्ज याच्या अंतर्गत करण्यात आलेले होते. 2020 पासूनचे बरेच सारे अर्ज प्रलंबित होते. राज्य शासनाच्या माध्यमातून हे अर्ज खरोखरच लाभासाठी केलेले आहेत की असेच अर्ज करून अर्ज पडून आहेत याची चाचपणी करून सर्वच्या सर्व अर्जांना कागदपत्र अपलोड करण्यासाठीचे ऑप्शन देण्यात आलेले होते. आणि कागदपत्र अपलोड करण्याचे ऑप्शन दिल्यानंतर बऱ्याच साऱ्या म्हणजे लाखो लाभार्थ्यांनी याच्यामध्ये कागदपत्र अपलोड केली. बऱ्याच लाभार्थ्यांना पूर्वसंमत्या देण्यात आल्या. पूर्वसंमती दिल्यानंतर अवजाराची खरेदी करून बिलही अपलोड करण्यात आली, परंतु निधीची एकंदरीत तरतूद पाहता पूर्वसंमत्या बंद करण्यात आल्या आणि कागदपत्र अपलोड करत असताना लाभार्थी मात्र कागदपत्र अपलोड करत राहिले. पूर्वसंमती मिळत नसल्यामुळे कागदपत्र अपलोड करणाऱ्या शेतकऱ्यांचा जो वेग आहे तो देखील मंदावला आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये निवड होऊन सुद्धा आपली कागदपत्र अपलोड केली नाहीत. आता कागदपत्र अपलोड करण्यासाठी आणि पूर्वसंमतीनंतर अवजार खरेदीसाठी कुठल्याही प्रकारची मुदत देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून जशी सवड होईल किंवा जसा आवश्यकता आहे त्यानुसार कागदपत्र अपलोड केली जात होती. आणि याच्यामध्येच आता 9 जानेवारी 2026 ही कट ऑफ डेट देऊन ज्या शेतकऱ्यांची निवड या योजनेअंतर्गत झालेली आहे त्या शेतकऱ्यांना पहिल्या स्तरावरची कागदपत्र, ज्याच्यामध्ये अवजाराचं टेस्ट रिपोर्ट, अवजाराचं कोटेशन, शेतकऱ्याचे आधार कार्ड, त्याच्या जमिनीची माहिती अशी जी काही कागदपत्र आहे ही कागदपत्र पहिल्या टप्प्यामध्ये अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेले. 9 जानेवारी 2026 पर्यंत जे शेतकरी आपले कागदपत्र अपलोड करणार नाहीत अशा शेतकऱ्यांचे अर्ज सिस्टमद्वारे ऑटोमॅटिक कॅन्सल केले जाणार आहेत. जसं आपण यापूर्वी अपडेट पाहिलं होतं की वैयक्तिक शेततळ्यासाठी शेतकऱ्यांना 31 डिसेंबर 2025 ची मुदत देण्यात आलेली होती आणि आता ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशा प्रकारे 9 जानेवारी 2026 पर्यंत आपली कागदपत्र अपलोड केली जाणार नाही त्या शेतकऱ्यांचे अर्ज ऑटोमॅटिकली बाद केले जाणार. ज्यांना पूर्वसंमत्या मिळालेल्या आहेत त्यांच्या पुढील ज्या काही प्रक्रिया त्या सुरू आहेत. आता याच्यामध्ये कागदपत्र अपलोड केली तरी तुर्तास तरी नवीन पूर्वसंमती दिली जाणार नाही. जशा प्रकारे आता लक्षांक उपलब्ध होतील, निधी उपलब्ध होतील, पुढील लाभार्थ्यांचा जे काही प्रक्रिया पार पडल्या जातील त्याच्यानंतर कागदपत्र अपलोड केलेल्या पात्र झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती दिल्या जातील. परंतु तुर्तास तरी आता किती शेतकरी याच्यामध्ये खरोखर लाभासाठी इच्छुक आहे हे या ठिकाणी समजणार आहे. त्याच्याचमुळे आता 9 जानेवारी 2026 ची कट ऑफ डेट देऊन ही कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगण्यात आलेले. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे एक अतिशय महत्वाचं अपडेट होतं. लाभापासून वंचित राहू नये म्हणून आपण आपली प्रथम स्तरावरची कागदपत्र अपलोड करून घेण्याचा प्रयत्न करा. याच्या संदर्भातील जे काही महत्वाचं अपडेट असेल ते अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देईल.
प्रत्येक अवजाराचे टेस्ट रिपोर्ट कसे डाउनलोड करायचे किंवा याच्या संदर्भात काय काय कागदपत्र लागतात याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि आणखीन काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.